बहुतांश घरांमध्ये सोफा, दिवाण अशा गोष्टी जरूर असतात, तरी प्लास्टिकच्या खुर्च्याही हमखास त्यांच्या घरात आपल्याला दिसतात. कारण या खुर्च्या एकतर खूप मजबूत असतात आणि दुसरं म्हणजे जेव्हा त्यांची गरज नसते ना तेव्हा एकात एक रचून ठेवल्या की ते घरातल्या एखाद्या छोट्याशा कोपऱ्यातही सहज मावून जातात, हो ना. शिवाय पावसानेही त्या खराब होत नाहीत, त्यामुळे अंगणात, टेरेसवर, बाल्कनीमध्ये ठेवायलाही त्या उत्तम असतात. आता तर प्लास्टिकच्या खुर्च्यांमध्येही अनेक आकर्षक पर्याय आपल्याला मार्केटमध्ये दिसतात. रफ अँड टफ वापरामुळे मात्र या खुर्च्यांचा रंग काळवंडतो किंवा त्यांच्यावर डाग पडतात. म्हणूनच आता अगदी कमी मेहनतीत झटपट या खुर्च्या कशा स्वच्छ करायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात प्लास्टिकच्या खुर्च्या स्वच्छ करण्यासाठी तुम्ही काय करू शकता. तर आपण इथे विनेगर कसं वापरायचं ना ते पाहणार आहोत. बऱ्याचदा प्लास्टिकच्या खुर्च्या स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोडा किंवा तर लिंबू असे पदार्थ वापरले जातात. तर या पदार्थांतील घटकांची आणि प्लास्टिकची जी रिॲक्शन होते ना आणि खुर्च्यांवरचा डाग असतो ना ते जास्त होत जातं. असा कोणताही परिणाम विनेगरच्या वापरामुळे होत नाही. त्यामुळे विनेगरचा वापर कसा करायचा तेच आज आपण पाहणार आहोत. हे उपाय तुम्ही कोणत्याही प्लास्टिकच्या फर्निचरच्या वरती, सरफेसवरती इझिली करू शकताय. सगळ्यात पहिला उपाय, प्लास्टिकच्या खुर्च्यांवरचे डाग काढण्यासाठी तुम्हाला खुर्च्यांवर किंवा इतर प्लास्टिकच्या फर्निचरवर डाग पडले असतील ना तर त्याच्यासाठी आपल्याला थोडं स्ट्रॉंग मिश्रण वापरणं फार गरजेचं असतं. आता यासाठी एक कप पाणी घ्या आणि त्यामध्ये पाऊण कप विनेगर ॲड करा. हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून खुर्च्यांवर पडलेल्या डागांवरती तुम्हाला स्प्रे करायचे किंवा लावायचे. सात ते आठ मिनिटांनी कपड्याने ते पुसून घ्या. डाग गेले नसतील तर पुन्हा त्यावर हे मिश्रण टाका. दोन ते तीन वेळा तुम्ही रिपीट करू शकता. दुसरा उपाय, खुर्च्या काळपट पडल्या असतील ना तर उपाय करण्यासाठी खुर्च्यांवर कोणतेही डाग पडले नसतील, फक्त त्याचा रंग वापरामुळे काळा पडला असेल ना तर अशा खुर्च्या स्वच्छ करण्यासाठी खूप स्ट्रॉंग मिश्रण करण्याची ॲज सच काही गरज नसते. यामुळे एक लिटर पाण्यात अर्धा कप व्हाईट व्हिनेगर ॲड करा आणि या पाण्याने खुर्च्या पुसून घ्या. काळपटपणा निघून जाईल आणि खुर्च्या नव्यासारख्या अगदी इझिली चमकतील. सो हे दोन सोपे उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि मिनिटात तुमचे जे खराब किंवा काळपट झालेले जे खुर्च्या आहेत प्लास्टिकच्या त्या इझिली तुम्ही स्वच्छ ठेवू शकता. घर स्वच्छ करण्यासाठी आणि घरात येणारे पाहुणे तुमच्या घरातल्या सगळ्या फर्निचरला बघून असंच म्हणतील की हे किती छान आणि चमकदार आणि खूप छान पद्धतीने मेंटेन करण्यात आलेत. सो तेव्हा हे उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर जाऊन सुद्धा आम्हाला नक्की फॉलो करा. पाहत रहा lokmat sakhi.